अखिल भारतीय स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित सेवा केंद्र नेरळ यांच्या माध्यमातून श्री स्वामी समर्थ प्रकट दिन साजरा करण्यात आला. यावेळी नेरळ पायरमाळ इथे असलेल्या या केंद्राच्या माध्यमातून भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यात सकाळी स्वामींची भूपाळी आरती, नैवेद्य आरती, दुपारी स्वामी चरित्र पारायण, तर दरवर्षीप्रमाणे संध्याकाळी नेरळ शहरातून श्री स्वामी समर्थ यांचा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला होता. सेवा केंद्र इथून निघालेली पालखी ही राजमाता जिजाऊ भोसले तलावामार्गे कुंभाराळी, जुनी बाजारपेठ, श्रीराम मंदिर इथून सानेवाडा इथे थांबली. यावेळी पालखी सोहळ्यात सहभागी महिला साधकांनी फुगड्या आणि फेर धरला. तर यानंतर पुन्हा सेवा केंद्राकडे पालखी रवाना झाली. याप्रसंगी नेरळकरांनी थांबून पालखीचं दर्शन घेत स्वामी नाम जपलं. तर उन्हाळा असल्याने भक्तांना पेयांची व्यवस्था देखील काही भक्त मंडळींनी केली होती. श्री स्वामी समर्थ यांचा भक्तवर्ग मोठा असल्याने नेरळमध्ये सर्वत्र स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आल्याचं चित्र होतं.
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण.